एक एकर मधील सोयाबीन लागवडीचा खर्च आणि नफा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत एक एकर मधील सोयाबीन लागवडीचा खर्च आणि त्यातून मिळणाऱ्या नफ्याबद्दल. जर तुम्ही सोयाबीन लागवडीबद्दल विचार करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग संपूर्ण माहिती घेऊया. सोयाबीन लागवड. सोयाबीन हे भारतातील एक महत्त्वाचे तेलबिया पीक आहे. याचा वापर फक्त खाद्यतेल उत्पादनासाठी नाही तर प्रथिनांसाठी देखील केला जातो. सोयाबीनला कमी पाणी लागते आणि योग्य काळजी घेतल्यास हे पीक शेतकऱ्यांसाठी मोठा नफा देऊ शकते. एक एकर सोयाबीन लागवडीचा खर्च. चला आता पाहूया की एक एकर मध्ये सोयाबीन लागवड करण्यासाठी किती खर्च येतो. या अंदाजावर आधारित खालील खर्चांचा विचार करता येईल. बियाणे खर्च. प्रति एकर लागणारे बियाणे सुमारे पंचवीस ते तीस किलो असते. बाजारभावानुसार प्रति किलो सोयाबीन बियाण्याचा खर्च अंदाजे सत्तर ते शंभर रुपये आहे. एकूण बियाणे खर्च दोन हजार ते तीन हजारापर्यंत धरूया. खत आणि कीड नियंत्रण खर्च. सेंद्रिय आणि रासायनिक खतांसाठी खर्च दोन हजार ते चार हजार रुपये पकडूया. कीटकनाशकांसाठी खर्च अंदाजे दीड हजार ते दोन हजारापर्यंत येऊ शकतो. जमीन मशागत आणि बियाणे पेरणी. जमिनीची मशागत, नांगरणी आणि बियाणे पेरणीचा खर्च तीन हजार ते चार हजारापर्यंत पकडूया. सिंचन. एक एकर मध्ये पाणी देण्यासाठी लागणारे सिंचन खर्च एक हजार ते दोन हजार रुपये, पाण्याच्या उपलब्धतेनुसार कमी जास्त होऊ शकते. मजुरी. मजुरीसाठी लागणारा खर्च अंदाजे तीन हजार ते पाच हजार पिकाच्या व्यवस्थापनानुसार.
एकूण खर्च. अंदाजे एकूण खर्च बारा हजार ते अठरा हजार, लहान भिन्नताही असू शकते यामध्ये. उत्पन्न आणि नफा. आता चला बघूया की तुम्हाला एक एकरातून किती नफा मिळू शकतो. उत्पादन. साधारणपणे एक एकर सोयाबीनीतून शेतीतून आठ ते बारा क्विंटल उत्पादन मिळू शकते, हवामान आणि शेतीच्या पद्धतीवर अवलंबून. बाजारभाव. सोयाबीनचा बाजारभाव साधारण चार हजार ते सहा हजार प्रति क्विंटल प्रति असू शकतो. एकूण उत्पन्न. जर तुमच्या शेतीतून दहा क्विंटल उत्पादन मिळाले आणि प्रति क्विंटल भाव पाच हजार धरला तर एकूण उत्पादन होईल पन्नास हजार रुपये. नफा. एकूण उत्पन्न पन्नास हजार असून त्यातून खर्च पंधरा हजार वजा केल्यास अंदाजे नफा पस्तीस हजार प्रति एकर मिळू शकतो. यशस्वी सोयाबीन लागवडीसाठी टिप्स. योग्य जातीची निवड. जमिनीच्या प्रकारानुसार योग्य सोयाबीन जातीची निवड करा. खत व्यवस्थापन. सेंद्रिय खतांचा वापर करा आणि जमिनीची सुपीकता वाढवा. सिंचन वेळेवर करा. कमी पाण्यावर सोयाबीन चांगले पिकते, पण योग्य वेळेला सिंचन महत्वाचे आहे. कीड नियंत्रण. वेळोवेळी कीटकनाशकांचा वापर करून पिकांचे संरक्षण करा. सोयाबीन लागवड हा कमी गुंतवणुकीत जास्त नफा मिळवण्याचा एक उत्तम पर्याय आहे. योग्य नियोजन, खत व्यवस्थापन आणि कीड नियंत्रण केल्यास तुम्ही सोयाबीन लागवडीतून चांगला नफा मिळवू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या विषयावर आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.